छत्रपती संभाजीनगर शहरात शाळकरी विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ करणाऱ्या आणि क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी घेऊन धावणाऱ्या स्कूल बस, रिक्षा, व्हॅन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी बैठक घेऊन कारवाईच्या सूचना देताच दुसऱ्या दिवशी वाहतूक पोलीस कामाला लागले. मंगळवारी दिवसभरात दोनशे तेहतीस वाहने तपासून एकशे एकवीस वाहन चालकांना एक लाख दहा हजार सहाशे रुपयांचा दंड लावण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांनी दिली आहे.
शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे स्कूल बस, रिक्षा, व्हॅन आणि इतर वाहन चालक हे विना गणवेश, विनापरवाना, क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी बसवणे असे नियमांचे उल्लंघन करत असल्याच्या अनेक तक्रारी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. विद्यार्थी आणि पालकांना बेशिस्त स्कूल बस चालकांमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे पोलीस आयुक्तांनी सोमवारी सर्व वाहतूक शाखेचे प्रभारी, आरटीओचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन कडक कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त शर्मिष्ठा घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त धनंजय पाटील, वाळू शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन इंगोले, शहर वाहतूक शाखा दोनचे अमोल देवकर, छावणी विभागाचे एपीआय सचिन मिरघे, सिडको शाखेचे हरेश्वर घुगे, सर्व वाहतूक शाखेचे अंमलदार यांनी मंगळवारी संयुक्त तपासणी मोहीम राबवली. विविध शाळा तसेच चौकांमध्ये स्कूल बसची तपासणी करण्यात आली. तर छत्रपती संभाजीनगर शहरात या नियमांचे सर्वाधिक उल्लंघन केले जाते. क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी बसवणे, वाहन चालकांकडे परवाना नसणे, गणवेश परिधान केलेला नाही, तुटलेली नंबर प्लेट, सीट बेल्ट न लावणे, वाहनाचे फिटनेस सर्टिफिकेट नसणे यासह अन्य नियमांचे उल्लंघन केल्याचे प्रकार समोर आले आहेत.